तर पाण्यासाठी शासनाकडून निधीची तरतूद करण्यात यावी आणि पाणी टंचाईची झळ नेत्यांना जाग आलेली आहे. आपण ही घटना पाहतोय. पाण्यासाठी आता निधीची तरतूद करणार असल्याचं आश्वासन मंत्र्यांकडनं, नेत्यांकडनं देण्यात येतं आणि त्यामुळे पाण्याच्या संदर्भात आंदोलनं झाल्यानंतर शासनाला जाग आली असं म्हणता येईल.
कुठल्याही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची पाण्याची वणवण आणि पाण्याची टंचाई आणि लोकांची गैरसोय होत असेल तर जबाबदारी कलेक्टरची आहे, सीओची आहे, यांनी तात्काळ याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. आपापल्या भागामध्ये कुठे कुठे पाणी असं, जसं नाशिकमध्ये तुम्ही म्हणता खोल खाली उतरून धोकादायक परिस्थितीमध्ये पाणी तिथून न्यावं लागतं, तिथं काही दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत, तर अशा घटना पुन्हा होता कामा नये. ही जबाबदारी तिथले कलेक्टर, तिथले सीओ आणि विभागीय आयुक्त यांनी तंतोतंत पार पाडली पाहिजे. आपल्या सगळ्या टीमला आपल्या जिल्ह्यामध्ये कामाला लावलं पाहिजे. कुठे पाण्याची टंचाई आहे, कुठं पाणी नाही आहे हे पाहून त्या ठिकाणी लोकांना पिण्याच्या पाण्याचं शुद्ध पाणी दिलं पाहिजे.
या धरणावर मला वाटते मी मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की आपल्याला सोलर वरती बसून काय करता येईल काय, म्हणजे बाष्पीभवन कमी होईल आणि वीज उत्पन्न होईल, अशी कधी टेक्नॉलॉजी काढली पाहिजे. कारण बाष्पीभवन एवढं झालं की पाणी रोजच्या खर्चापेक्षा बाष्पीभवनचा जास्त पाण्याचा साठा कमी व्हायला लागलेला आहे. ही खरोखरच चिंताजनक बाब आहे. यावर सरकारनं तात्काळ म्हणजे विचार करण्याची आवश्यकता आहे. याबद्दल येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीपुढे हा विषय मी नक्की मांडेल.